शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि या सभागृहात मोठ्या संख्येने जमलेले लोहा कंधार विधानसभेचे शिवसैनिक बंधू भगिनी आणि माता,
सेट झाली.
हा शिवसंवाद मेळावा आहे आणि अलीकडच्या काळामध्ये अनेक शिवसंवाद मेळाव्याला मी उपस्थित राहिलो, पण हा लोहा कंधारचा मेळावा अभिमान वाटावा. ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आमदार नाही, शिवसेनेकडे कोणतेही सत्तेचं पद नाही या मतदारसंघात, आणि तरी उद्या आम्हाला आमदार निवडून द्यायचं आहे, उद्या या विधानसभेमध्ये आम्हाला मशाल पेटवायची आहे, या दृष्टीनं हजारोच्या संख्येनं आपण इथे उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. प्रवेश केला लोहा कंधारमध्ये, प्रवेश केल्यापासून ठिकठिकाणी आपल्या शिवसैनिकांच्या, शिवसेना प्रेमींच्या रस्त्या रस्त्यावर झुंडीच्या झुंडी उभ्या आहेत, स्वागत करतायत, घोषणा देतायत, गर्जना करतायत, उद्धव ठाकरे आगे बढो. हे चित्र पाहिल्यावर मला पूर्ण खात्री वाटते, नांदेड लोहा कंधारच नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाडा हा भगवा झाल्याशिवाय राहणार नाही आणि मशालीचा प्रकाश उधळून निघाल्याशिवाय राहणार नाही, हे होणारच आहे. एकनाथरावजी पवार, आपण फार मेहनत करताय, आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला नक्की मिळेल.
35 वर्ष, मगाशी एकनाथ दादांनी सांगितलं, 35 वर्ष ते भारतीय जनता पक्षात आणि एक वर्ष शिवसेनेमध्ये. पण त्या 35 वर्षापेक्षा हे एक वर्ष त्यांना फार भारी वाटतं, कारण शिवसेनेमध्ये मायेचा ओलावा आहे, कुटुंब आहे, खा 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 नाही. आणि ते जे 35 वर्ष म्हणताय त्यातली 25 वर्ष आमचे पण गेली भारतीय जनता पक्षामध्ये. आम्ही पण त्यांच्याबरोबर दिवस काढले म्हणायला पाहिजे. आणि ते कसे काढले आणि मग आम्ही त्यांना कसे बाहेर काढले या इतिहासामध्ये आता मला पडायचं. पण आम्ही 25 वर्ष निष्ठेने आपुलकीनं भारतीय जनता पक्षाला साथ दिली, देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि जनतेसाठी. पण या तिन्ही गोष्टींच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाची भूमिका ही स्वार्थाची आणि सोयीची आहे आमच्या लक्षात. खोटेपणाच्या बाबतीमध्ये जर कोणाला नोबेल प्राईज द्यायचा असेल तर ते भारतीय जनता पक्षाला दिलं पाहिजे. त्याच्यामुळे 25 वर्ष काढल्यावर सुद्धा शिवसेना आज स्वतंत्रपणे आपल्या पायावर मजबूतीने उभी आहे. या मराठवाड्यात, संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला पोस्टर चिटकवायला माणूस मिळत नव्हता निवडणुकीत. शिवसेनेच्या खांद्यावर बसून आम्ही चांगला प्रचार केला. नाही तर कोणता भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात तुम्हाला दिसला? हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते म्हणून आजचा महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसतोय. पण गरज सर्व वैद्य काम झालं, फेकून दिलं, पण शिवसेना मध्ये फेकून दिलेला कचऱ्यासारखे नाही, लक्षात घ्या.
शिवसेना स्वतःच विचारांचं बीज रोवतं आणि त्याचं वटवृक्ष फुलवतं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे 55 वर्षापूर्वी शिवसेनेचं रोपटं लावलेलं आहे. अनेकदा त्याच्यावरती घाव झाले, अनेकांनी मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न केला, पण ही शिवसेना जशी होती तशीच आजही आहे. कालच मी कोणाला तरी सांगितलं, शिवसेनेच्या स्थापनेनंतर 180 सेना निर्माण झाल्या, 180, एकनाथ शिंदेची 181. पण या राज्यामध्ये आणि देशामध्ये दोनच सेना टिकल्या, एक भारतीय सेना जी सीमेवर लढते आहे आणि दुसरी शिवसेना. आणि दोघांकडे लढण्याची जिद्द आणि हिंमत आहे. शत्रू अंगावर आला तर त्याला शिंगावर घेऊन आपटायची ताकद आहे. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, देवेंद्र फडणवीस असतील, कोणी असेल, जो शिवसेनेच्या वाकड्यात गेला त्याचा तुकडा पडला. हा इतिहास त्यांनी विसरू नये. दोन तुकडे केले ना शिवसेनेचे. शिवसेना तोडली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा तोडला. जो पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी, या राज्यासाठी, मराठी माणसासाठी निर्माण केला, या राज्याचा स्वाभिमान राहावा, टिकावा, वाढावा. हा महाराष्ट्र लाचार नाही, हा महाराष्ट्र कोणापुढे झुकणार नाही, मराठी माणूस कोणापुढे वाकणार नाही, यासाठी हा शिवसेना पक्ष बाळासाहेबांनी स्थापन केला. नरेंद्र मोदी आणि अमित शाह या दोन गुजरातच्या व्यापाऱ्यांनी हा पक्ष फोडला तो यासाठी, जोपर्यंत इथे शिवसेना आहे बाळासाहेब ठाकरेंची, तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र लुटता येणार नाही. त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे, मुंबई लुटायची आहे, मराठवाडा लुटायचा आहे, म्हणून आधी शिवसेना तोडा, मग शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडा, आणि मग हे जे सगळे मिंधे आहेत लाचार, त्यांना गुलाम म्हणून राज्यकर्ते बनवा. हे धोरण या भारतीय जनता पक्षाने राबवलं. लोहा कंधारमध्ये प्रवेश केला मी. मला वाटतं एक वर्षापूर्वी आलो खूप फरक पडलाय तेव्हा आणि आता. पण इतके वर्ष, अनेक वर्ष इकडे आमदार, खासदार आहेत, पण रस्ते नाही, पाणी नाही, लोकांना, मुलांना नोकऱ्या नाही, शेतकऱ्यांची अवस्था पाहतोय. जो लोहा कंधारची पिढी निजामाशी लढली, निजामाने या काळामध्ये निजामाला संघर्ष करावा लागला, त्या लोहा कंधारमध्ये आजही विकासाच्या नावानं ते चित्र दिसत आहे, ते दुःख. सध्याचे आमदार कुठे आहेत, त्याच्या आधीचे आमदार कुठे होते, हे सोडून द्या. हे सगळे खोकेवाले आमदार आहेत. आज आहेत, उद्या नाही. पण विकासाचं चित्र आपल्याला बदलायचं असेल तर लोहा कंधारसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आम्ही मशालीचं एक यज्ञ पेटवलेलं आहे की या राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक असं राज्य स्थापन करायचं आहे की इथला शेतकरी, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, वृद्ध, सगळ्या जाती धर्माचे लोक हे सुखी राहतात. माझ्यासमोर अनेक मुस्लिम बांधव बसलेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये कधी दंगली घडवल्या नाही. या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सर्व धर्म समभावाचा जप आम्ही सगळ्यांनी केला. जो या राज्याच्या विकासाला हातभार लावेल, जो हे राज्य आपलं आहे, जो या महाराष्ट्रामध्ये मराठी म्हणून उभा राहील, असा कोणत्याही जाती धर्माचा नागरिक हा आमचा आहे, ही आमची भूमिका कायम राहिली. पण आज या राज्याचं चित्र काय? आज या राज्यामध्ये रोज कुठे ना कुठेतरी रस्त्यावर असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, जाती आणि धार्मिक दंगे घडवायचे आणि उद्याच्या निवडणुका जिंकायच्या, त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काम. छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचं दैवत, देशाचं नव्हे विश्वाचं दैवत. तटकुंच्या साधनानिशी स्वतःचं स्वराज्य निर्माण करणारा, स्वतःचं स्वराज्य निर्माण करून जगापुढे आदर्श ठेवणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य पुतळा मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभा केला.
आणि फक्त 8 महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. या राज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कधीच कोसळला नव्हता. त्याचं कारण शिवाजी महाराजांच्या कार्यातही या सरकारनं भ्रष्टाचार केला. 5.5 कोटी या पुतळ्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा फक्त 10 लाखात बनवून त्या पुतळा उभा केला आणि 45 किलोमीटर वेगाने म्हणे तो पुतळा खाली काढला. कोणाला फसवताय तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचा मान ठेवू शकत नाही, त्यांची प्रतिष्ठा ठेवू शकत नाही. तुम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि खोटं बोलता. तुम्हाला इथे राज्य करण्याचा अधिकार नाही. नरेंद्र मोदी या महाराष्ट्राची माफी मागतो. लाज वाटली पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. शिवाजीच्या नावानं मतं मागता, छत्रपतीच्या नावानं राजकारण करता आणि एक साधा पुतळा तुम्ही उभा करू शकत नाही. गेल्या 10 वर्षापासून मी ऐकतो, मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक आम्ही उभं करणार आहोत. 10 वर्ष झाली. हे प्रधानमंत्री मोदी आले, समुद्रात गेले कोटी, समुद्रात गेले कोटी. ज्या जागेवर त्या पुतळा करणार त्या जागेचं पूजन केलं आणि तुम्हाला माहिती आहे, त्यातल्या 4 गोटी या परत येताना बुडाल्या. जिथे हात लावले तिथं माती, ज्याने कुठेही हात लावला ती सत्यानाश होतो. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे जिथे जिथे हात लावला त्या जागेचं सोनं झालं, त्या गावाचं सोनं झालं. हा महाराष्ट्र घडवला. पण जेव्हापासून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे, हात लावेल त्याची माती होते, हात लावेल त्याचा सत्यानाश. हे चित्र आपल्याला बघावं लागतं. इथे अनेक लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणी त्यांच्या आणि आमच्या नाही. 1500 रुपयात लाडकी बहीण होते. 1500 रुपये दिली का सगळे होते लाडक्या बहिणी. लाडक्या बहिणीचे अनेक प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न, लाडक्या बहिणीची मुलं बेरोजगार आहेत, लाडक्या बहिणीच्या घरांच्या समस्या, महागाईचे प्रश्न आहेत.
ते कोणी सोडता येणार नाही. 1500 रुपये दिले म्हणजे लाडक्या बहिणीचं मत मिळेल या भ्रमात जरी सरकार असेल तर मी इतकंच सांगतो, लाडक्या बहिणीने 1500 रुपये घ्यावे, ते पैसे कोणाच्या खिशातून जात नाहीत, हे पैसे सरकारचे आहेत, जनतेच्या घरातले आहेत, तुमच्या आमच्या आहेत आणि ते आमच्याच घरात जाणार असतील. बहिणीने ते पैसे घेतले पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, 2 महिन्याने आमचं सरकार येत आहे, आपलं सरकार येत आहे, तेव्हा या 1500चे 3000 झाल्याशिवाय राहणार नाही. 1500 घ्यायलाच पाहिजे. आमदारांना 50-50 कोटी रुपये देतात, विकत घ्यायला आमदार, खासदारांना 100-100 कोटी रुपये देतात. विधान परिषदेची निवडणूक झाली 2 महिन्यापूर्वी, 100 कोटी रुपयाला एक एक मत विकत घेतलं या सरकारने आणि आमच्या बहिणींना 1500 रुपये देतात. आणि कौतुक काय, लाडकी बहीण, मग लाडका भाऊ नाही, लाडका मुलगा नाही, लाडका बाप नाही, लाडका शेतकरी नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची अवस्था जाऊन पहा. आम्ही मध्यंतरी 4 दिवसापूर्वी मी आणि आदित्य ठाकरे यांनी दौरा केला. पूर परिस्थितीमध्ये जी शेती वाहून गेली, पीक वाहून गेलं, नुकसान झालं. गेल्या 7 वर्षापासून सातत्यानं शेतकरी हा नुकसानी आहे. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, काय करतोय सरकार, काय करतोय मोदी? कुठे पीक विमा योजना मिळते? या सगळ्या विमा कंपन्यांचा दलालीचा बाजार भरलेला आहे. हे दलाल भाजपचे फिरतायत विमा कंपन्यांच्या नावाने. शेतकऱ्यांना काय मिळतं? नरेंद्र मोदी म्हणाले होते, वारंवार सांगतात, शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करू, डबल इन्कम. आतापर्यंत मोदी 3 वेळा प्रधानमंत्री झाले, डबल काय, आम्हाला सिंगल इन्कम तरी झाले काय दाखवत आहे. शेतकरी का आमदनी हम डबल करेंगे, डबल करेंगे. सगळ्यात जास्त आत्महत्या या महाराष्ट्रात आणि या मराठवाड्यात होत आहेत. हे कुठेतरी त्या मोदींना जाऊन सांगायला पाहिजे. या लोहा कंधारमध्ये आत्महत्या होत आहेत, या नांदेडमध्ये आत्महत्या होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे तिघांचं सरकार नाही, एक फिरून दोन गाव सुरू. हे सरकार या महाराष्ट्राचे पैसे लूट करताना निवडणुका घ्यायची हिंमत आहे का याच्यात? विधानसभा निवडणुका सोडा, या राज्यातल्या 14 महानगरपालिका, नांदेड महानगरपालिका सुद्धा बंद टाळत लागलेला आहे. जिल्हा परिषद निवडणूक घेऊ शकत नाही. एकही निवडणूक घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात घेतली आणि पराभूत झाले. हे महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय आहे? उद्या विधानसभा घ्या, 180 आमदार महाविकास आघाडी निवडून आले, अशा प्रकारचं वातावरण आहे. मगाशी एकदा पवार आपण उल्लेख केला उद्धव साहेबांचा. या राज्याला उद्धव ठाकरे साहेबांच्या रूपानं एक अत्यंत सज्जन संयमी मुख्यमंत्री मिळाला. तो मुख्यमंत्री नव्हता तर आपला सगळ्यांचा कुटुंब प्रमुख होता. या देशावर, या राज्यावर कोरोनाचं संकट एवढं भयंकर होतं. घराघरामध्ये आकांत आणि आक्रोश होता, भीती होती, भय होतं. कधी कुणाच्या घरातून आक्रोश येईल, कधी कुणाला लागण होईल. बाजूच्या उत्तर प्रदेशमध्ये रोज हजारो प्रेत करोनाची गंगेत सोडली जात होती. बाजूच्या गुजरातमध्ये स्मशानामध्ये 3-3 दिवस रांगा लावून प्रेत जाळली जात होती. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी घराघरात काळजी घेऊन आपल्या कुटुंबाचं नुकसान टाळलं, आपले प्राण वाचवले. पण शेवटी उद्धव ठाकरे हे आजारी असताना त्यांचं सरकार त्या पाप्यांनी पाडलं. आपल्याला त्याचा बदला घ्यावा लागला. शिवसेना ही सूर्याची आग असणारा पक्ष. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी कोणाला चोरून देता येणार नाही. मला आश्चर्य वाटतं, मगाशी पत्रकारांनी मला विचारलं, मी सांगितलं या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष जेव्हा स्थापन केला तेव्हा आताचे चोरटे ते मुख्यमंत्री आहेत, ते गोधडीमध्ये होते, ते गोधडी भिजवत होते आणि आज ते पक्षाचे मालक. म्हणजे या राज्यात काय, देशात काय चाललंय? हा निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळ्याला पट्टी बांधून बसला. मोदी आणि शहा सांगतील तो आदेश पालन करताय. लोकशाही नाही, संविधान नाही, कायदा नाही.
मी माझ्या डोळ्याने पाहिलं. माननीय शरद पवार साहेब हे पक्षाचे संस्थापक, त्यांच्या निवडणूक आयोगाच्या समोर बसलेले आहेत. पक्षाची सुनावणी सुरू आहे, पक्षाचा मालक समोर बसलाय आणि आयोग म्हणतो पक्ष तुमचा नाही, पक्ष तुमचा पुतण्याचा, चोराचा. हे शिवसेनेच्या बाबतीत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत इतका अन्याय जगाच्या पाठीवर, जगाच्या इतिहासात कधी कोणावर झाला नाही. आणि तरीही आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या महाराष्ट्राची प्रतिष्ठा राखली आणि लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवली आणि विधानसभेमध्ये फक्त जागा दाखवायची नाही तर त्यांना कायमचं नेस्तनाबूत करून पुढली 100 वर्ष लोकांना भारतीय जनता पक्ष हे नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे. उभ्या राहता कामा नये ते लोक चोर. काय यांच्या लायकीचे लोक आहेत? त्या नागपूरला काय झालं परवा माहिती आहे ना? त्या बावनकुळेंचा मुलगा, बावनकुळेंचा मुलगा, मी बापाचं नाव घेतो, त्याचा काही दोष नाही, तो नव्हता गाडी चालवत. एक तुमच्या माझ्यासारखा साधा माणूस रस्त्यावर अशा प्रकारे दारू पिऊन गाडी चालवत असता आणि त्याने 10 गाड्या ठोकून 100 लोकांना जखमी केला असता, तर देवेंद्र फडणवीसचा कायद्याचा दंडोका आपल्या पाठीवर पडला पडला. पण तुझ्या डोळ्यासमोर नागपूरला तुझ्या पक्षाच्या अध्यक्षाचा मुलगा बेबंदपणे दारू पिऊन हिट अँड रन गाड्या ठोकरत ठोकरत जातो आणि महागडी गाडी जात होती आणि त्याच्यावर साधा FIR घेतला जात नाही, साधा गुन्ह्याची नोंद होत नाही. हे काय कायद्याचं राज्य आहे? हे जंगली राज्य आहे, हे जंगल राज्य आहे. महाराष्ट्राची तुलना कधी काळी पहिला क्रमांकाचं राज्य असं आपण म्हणत होतो कायद्याच्या बाबतीत, सुव्यवस्थेच्या बाबतीत. आज महाराष्ट्र पहिल्या 10 मध्ये सुद्धा नाही, पहिल्या 10 मध्ये आपला महाराष्ट्र नाही, गुजरात, राजस्थान महाराष्ट्र. बिहार आपल्या पुढे गेलं, आम्ही बिहार तुलना करायचो, बिहार राज्य आमच्याकडे चालणार नाही, हे जंगल राज आहे. आज बिहारमध्ये सुद्धा आपल्यापेक्षा चांगली स्थिती आहे. कारण गुन्हा करायचा, भ्रष्टाचार करायचा आणि वर्षा बंगल्यावर जायचं नाही तर सागर बंगल्यावर जायचं देवेंद्र फडणवीस तिथे जायचं आणि पोलिसांना दम भरायचा तिथं आणि सुटका करून घ्यायची. अशा प्रकारे गुंडांना प्रतिष्ठा देण्याचं काम या राज्यामध्ये झालं.
आपल्याला सगळं बदलायचं असेल तर आपण ज्या संख्येने इथे जमलेला आहात, सुरुवात या लोहा कंधारपासून व्हायला पाहिजे. निश्चय विजयाचा मशाल पेटवण्याचा हा लोहा कंधारपासून व्हायला पाहिजे. ही एक क्रांतिकारक भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे. होय, या वेळेला लोहा कंधारचा आमदार हा शिवसेनेचाच राहील. हा मतदारसंघ अफवेवर अफवा कसल्या कसल्या अफवा गाव झाला. हा मतदारसंघ अफवेवर चालतोय, फार चांगला आहे. खरं म्हणजे हा महाराष्ट्र सुद्धा गेल्या अडीच वर्षापासून अफवेवरच चालतोय. पण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्य किंवा महाविकास आघाडीचं राज्य येतो ही अफवा नाही, हे सत्य आहे. लोहा कंधारमध्ये मशाल पेटणार ही अफवा नाही, हे सत्य आहे. या महाराष्ट्रातून गद्दारांचं राज्य आम्ही खतम करणार ही अफवा नाही, हे सत्य आहे. आणि उद्या येणारा काळ तुम्हाला दिसेल, या देशातून नरेंद्र मोदीचं राज्य सुद्धा आम्ही उठवून टाकलं असेल, ही अफवा नाही, हे सत्य आहे. हे नरेंद्र मोदी युक्रेनचं युद्ध थांबवायला जातात, युक्रेन में जाता है, युद्ध भूमि पर उनके तो अंधभक्त है. तो यहाँ बड़ी बड़ी बात, मोदी जी गए हैं रशिया और यूक्रेन का युद्ध खत्म करने. अरे बाबा, युक्रेनचं युद्धाचं आम्ही नंतर बघू, युक्रेन तो बहुत दूर है. त्या मणिपूरला जाऊन बघा, मणिपूर पेटलाय, मणिपूरला आग लागली आहे, मणिपूरला जाऊन बघा, संपूर्ण मणिपूर पेटलेला आहे. आपल्या देशातले राज्य तुम्हाला तिथली दंगल तुम्हाला नियंत्रणात आणता येत नाही. आणि चला मुरारी हिरो बनने युक्रेन में. मणिपूरचा राज्यपाल काल पळून गेला घाबरून. ही परिस्थिती या देशातल्या एका राज्याची आहे. आणि हे विश्वगुरु मणिपूरला युद्ध थांबवायला असे फोटो फोटो काढत जातात. थोडे दिवसाचा खेळ संपून जाईल.
मित्रांनो, या भवनामध्ये आपण इथे जमलेले आहोत, त्याच्यावरूनच माझ्या मनात खात्री झाली की आपण एक शिवसेनेचा आमदार दिलेला आहे आणि हा आमदार शिवसेनेसाठी नाही, हा आमदार तुमच्या पुढल्या पिढीच्या भविष्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या बहिणींसाठी, तुमच्या आयांसाठी आमदार तुम्ही कडला करा. देऊन बघा आता, मागे दिला होता, आता देऊन बघा. आता दादाला विधानसभेत जाऊ द्या. शेवटी असं आहे की मला का काय सांगणार, महाविकास आघाडीचा हा मतदारसंघ, चर्चा सुरू आहे, मतदारसंघ मिळेल, मला खात्री आहे. कारण हे जे काय आहेत सध्याचे आमदार, हे सुद्धा आपलेच आमदार आहेत. एका सरळ झालेले आमदार नाही, अफवा कंप्लीट झालेले आमदार. आता अफवा खाली आलेली आहे आणि आता अफवा अशी आहे की हे आमदार परत निवडून येत नाही, ही अफवा पक्की आहे. आपण सगळे ज्या उत्साहाने इथे आलेला तो उत्साह असाच ठेवा, संयमानं वागा, सगळ्यांना एकत्र घ्या. फक्त लोहा बंदर नाही तर आपल्याला महाराष्ट्र नव्याने उभा करायचा आहे आणि त्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आपण अधिक मजबूतीने उभं केलं पाहिजे, कारण या देशाला नेतृत्व देण्याची क्षमता फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. आज जे देशाचं नुकसान झालेलं आहे ते सावरण्याची ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.